वाह नाही दादा हा काय तो खाने को दिल।
अखेर पावसाला झाली सुरुवात. राज्यात काही ठिकाणी बरसला जोरदार पाऊस, तर आज देखील पडणार राज्यामध्ये जोरदार पाऊस. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर आपल्याला विटा, तासगाव, कोची या ठिकाणी इस्लामपूरचा भाग असेल, तसेच इकडे पैठण कराडचा काही भाग असेल या ठिकाणी पावसाळी स्थिती दिसून येत आहे. तसेच कोल्हापूरच्या काही भागात पाऊस देखील झालेला आहे. रात्री देखील बऱ्याच भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. तसेच आता पाहायला गेलं तर राज्यातील लातूर, बीड, केज, धारूरचा भाग असेल, नांदेड, धाराशिव, इकडे कळंबचा भाग असेल, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, बारामती, जेजुरी, दौंडपर्यंत आज जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार विजांच्या कडकडाटासह हा पाऊस राहील. खूप साऱ्या शेतकऱ्यांना विश्वास बसत नव्हता, परंतु रात्रीच्या पावसाने जे आहे ते शेतकऱ्यांच्या आपल्या कमेंट आलेल्या आहेत. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ देखील पाठवले आहेत कशा प्रकारे पाऊस झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यवतमाळ, माकुना, चंद्रपूर या ठिकाणी आज पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच उमरखेड, हिंगोली, धाराशिवचा भाग असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, अहिल्यादेवी नगर पर्यंत पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा याही ठिकाणी पावसाची शक्यता राहील. तसेच अमरावती, नागपूर, अकोला याही ठिकाणी गोंदियाचा भाग असेल, भंडारा याही ठिकाणी स्थानिक वातावरण काही प्रमाणामध्ये निर्माण होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच जर आता पाहायला गेलं तर पावसाचा जोर हा दुपारनंतर आपल्याला चांगलाच वाढताना दिसून येत आहे व ढगांची दाटी जी आहे ती आपल्याला जास्त पाहायला मिळत आहे. तसंच जर पाहायला गेलं तर नाशिक, पालघर, इकडे मालेगावच्या भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे जळगावचा भाग असेल याही भागात, नंदुरबारच्या भागात पावसाळी वातावरण राहील. पुसद, लोणार, बीड, लातूर, सोलापूर, अकलूज, सातारा, सांगली, विजयपूर याही भागात मध्यम ते जोरदार पावसाळी वातावरण राहणार राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पुढे जर पाहायला गेलं तर परभणी, माजलगाव, परळी, अहमदपूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. जर वातावरणात काय बदल झाला, कोणत्या जिल्ह्यात जर पावसाचा जोर वाढत असला तर लवकरच अपडेट दिली जाईल. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे. धन्यवाद.